छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा म्हणजे बहिर्जी नाईक. जेव्हा राजांचा राज्याभिषेक चालू होता त्यावेळेस बहिर्जी नाईक या फकीरांच्या डोळीमध्ये उभे होते. जेव्हा राजे फकीरांना दान देण्यासाठी गेले त्यावेळेस राजांचं लक्ष बहिर्जींकडे गेलं, तेव्हा बहिर्जींचे डोळे भरून आले होते आणि ते राजांकडे कौतुकाने बघत होते. त्यावेळेस राजांचं सुद्धा हृदय भरून आलं आणि त्यांचे डोळे पाण्याने डबडबले, पण ते त्यांच्याशी बोलू शकत नव्हते, कारण ते स्वराज्य हितासाठी गरजेचं होतं. राजे त्यांची ओळख लपवण्यासाठी साईडला निघून गेले, पण राजे यांना खूप दुःख झालं होतं. जेव्हा राजांना राजांना आणि बहिर्जींना मिशा नव्हत्या त्यावेळेस या दोघांनीही संगतीच स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि ते आज उदयास आलं. पण बहिर्जी नाईक हे समोर येऊ शकत नव्हते, समोर येऊन बोलू शकत नव्हते. बहिर्जी नाईक हे इतके गुप्त होते की त्यांनी स्वतःच्या बायकोला सुद्धा सांगितलं नव्हतं की हे शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्या खात्यामध्ये कामाला आहेत. त्यांनी ते गुपितसुद्धा लपवून ठेवलं होतं. इतके इतके गुपित होते बहिर्जी नाईक. आणि जे स्वराज्याचं बत्तीस मनाचं सिंहासन उभं होतं त्या सिंहासनाचा एक पाय म्हणजे बहिर्जी नाईक होते. त्यांच्या त्यांनी स्वतःच्या खांद्यावर आपला जीव हा गहाण ठेवून, आपला जीव हा प्राणाची बाजी लावून हे स्वराज्य आपल्या खांद्यावरती उभं केलं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती झाले. जेव्हा औरंगजेब त्याच्या महालामध्ये होता त्यावेळेस बहिर्जी नाईक त्याच्या महालामध्ये जाऊनसुद्धा त्याच्यापुढे काहीतरी नाटक करून त्याच्याकडे बक्षीससुद्धा घेऊन आले. इतके गुपित आणि खतरनाक टॅलेंट होता बहिर्जी नाईकांकडे.